स्वामी, अ, एक प्रश्न असा तयार झालेला आहे की कोडॅक कंपनीने स्वामींचा मूळ फोटो काढलेला आहे तेव्हा, पण त्यांचा जर मूळ फोटो काढलेला होता स्वामींचा कोडॅक कंपनीनी, तरीसुद्धा काही भक्तांनी किंवा इतर स्वामींचे अनेक रूपातले फोटोज प्रदर्शित केलेले आहेत. नक्की यातलं तथ्य काय आहे?
<laughs> श्री स्वामी समर्थ. कोडॅक कंपनीने जो फोटो काढला आहे, जो आताही उपलब्ध आहे, तो फोटो त्यांच्या देहाचा आहे.
हो.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट.
बरं.
कॅमेरा जो आहे तो आकाराला कॅप्चर करतो, अंतरंगाला नाही. त्यामुळे कोडॅक कंपनीने जो काढलाय फोटो तो त्यांच्या देहाचा आहे. त्यामुळे जे त्यांच्याकडे केवळ एक देह म्हणून पाहतात, जे लोक स्वामींकडे केवळ एक देह म्हणून पाहतात, त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की अरे, कोडॅक कंपनीने त्यांचा मूळ फोटो काढलेला असताना सुद्धा आता वेगवेगळ्या रूपामध्ये त्यांचे फोटो प्रदर्शित करण्याचं कारण काय? कारण अशा प्रकारचे विचार ज्या जीवाच्या ठाई येतात तो जीव म्हणजे अज्ञ जीव असावा. आता वेगवेगळ्या रूपात म्हणजे काय बाबा, तर ते प्रत्यक्ष परब्रह्म आहे रे बाबा. श्री स्वामी समर्थ म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म. आणि हा जो संसार व्यक्त झालेला आहे, दृश्य झालाय, त्याचं मूळ ते परब्रह्मच आहे. त्या परब्रह्मानेच हे वेगवेगळे आकार निर्माण केलेले आहेत, त्याच्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे जे परब्रह्म या प्रकृतीला आकार देतं ते परब्रह्म वेगवेगळ्या रूपामध्ये स्वतःच का नाही साक्षी होणार, का नाही आपल्याला दृश्य होणार? त्यामुळे त्यांचा आकार जो आहे तो कुठल्याच कॅमेऱ्याला किंवा कुठल्याच आर्टिस्टला बंदिस्त करणं केवळ अशक्य आहे. त्यामुळे जो जो आर्टिस्ट त्यांची वेगवेगळी रूपं दाखवतो ती ती रूपं ते स्वामीच त्याला त्याच्या अंतरंगामध्ये दृश्य करतात आणि त्यानुसार तो ती रूपं साकारत असतो. त्यामुळे बाबा हा स्वामींचा मूळ फोटो आहे, मग इतर फोटो कशाला, असं म्हणणं म्हणजे पूर्णतः अज्ञानाचं प्रदर्शन करण्यासारखं आहे. त्यामुळे त्यांच्या निव्वळ आकाराला न पाहता त्यांचा आकार पाहून त्यांच्या स्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ.